आपला छावा म्हणजेच शंभूराजे. शंभूराजेंचा एक अजोड ग्रंथ म्हणजे Budhabhushan आणि या बुधभूषणमधील पहिल्या अध्यायातील अन्योक्ती कलशातील मृगस्य म्हणजेच हरिणाला उद्देशून शंभूराजाने जे लिहिलेलं आहे त्यातील दोन श्लोक आज आपण चर्चेला घेणार आहोत. यापूर्वी आपण सिंहस्य, सिंहाचं शौर्य, धैर्य आणि त्यात दडलेला मतितार्थ याची चर्चा केली. आज आपण हरिणांविषयी चर्चा करणार. तर आजचा त्यांचा श्लोक क्रमांक 127 हा असा आहे. दुर्वांग कुर्ण तृणहारा धन्यास्तात वने मृगः विभवोन्मत्त चित्तानां न पश्यन्ति मुखानि यत. दुर्वांग कुर्ण तृणहारा धन्यास्तात वने मृगा. वनामध्ये निवांतपणे तृण खाणाऱ्या, गवत खाणाऱ्या, दुर्वा खाणाऱ्या हे मृगा, तू कसा आहेस? धन्य आहेस. निवांतपणे निश्चलपणे काय करतोस तू? या जंगलामध्ये गवत खात राहतोस, दुर्वा खात राहतोस. विभुवोन्मत्त चित्ताना न पश्यंती मुखानी यत. एवढा निवांत आहेस, एवढा समाधानी आहेस, जणू काही विभुवोन्मत्त चित्ताना पश्यंती मुखानी यत. जी माणसं समाधानी असतात, आनंदी असतात, सर्व काही प्राप्त करून ज्यांच्याकडे समाधान असतं, ते माणसं इतरांच्या मुखाकडे पाहत नाहीत. असं म्हणतात, जेवताना दुसऱ्याच्या तोंडाकडे बघू नये. का बघू नये? त्याची कारणं असतील अनेक, परंतु जंगलामध्ये हा जो हरिण आहे हा निवांतपणे गवत खात आहे आणि त्याला महाराज आश्वस्त करीत आहेत की आसपासची सगळी माणसं हे समाधानी आहेत आणि समाधानी माणसं एकमेकाच्या तोंडाकडे पाहत नाही, तू निवांत खा. म्हणजे जंगलामध्ये या हरिणासोबतच अनेक प्राणी आहेत. काही हरणाची शिकार करायलाही टपलेले प्राणी आहेत. आणि मग महाराज हरणाला सांगतात की हे जे बाकीचेही सर्व प्राणी आहेत, हे सर्व प्राणी कसे आहेत? समाधानी आहेत, त्यांचीही पोटं भरलेली आहेत, त्यामुळे तुला आता इथे धोका नाही. धोका नाही असं म्हणण्यापेक्षा किंबहुना त्यांच्याकडे असलेल्या वैभवानं ते उन्मत्त झालेले आहेत, त्यांच्याकडे भरपूर काही आहे, त्यामुळे ते जणू काही उन्मत्त झाले त्यांच्याकडे असलेल्या साधन सामग्रीमुळे, त्यांच्याकडे असलेल्या वैभवामुळे. आणि असे जे उन्मत्त झालेले माणसं आहेत ते कशाला कोणाच्या तोंडाकडे पाहतील? त्यामुळे तूही सुरक्षित आहेस, सर्व प्राणी मात्रही सुरक्षित आहे. एक प्रकारे महाराज इथं सांगतात की जेव्हा सर्व माणसं समाधानी असतात सर्वांच्या मूलभूत गरजा भागलेल्या असतात, तेव्हा आपोआपच समाजामध्ये लॉ अँड ऑर्डर, कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होते. समाज काय करतो? प्रगती करतो. अगदी हरणाच्या माध्यमातून जेव्हा हरण अस्वस्थ आहे, हरणाला कुणाकडूनही धोका नाही, ही जेव्हा परिस्थिती आहे तेव्हा आपण हे ओळखून घेतलं पाहिजे की ही जी राज्याची स्थिती आहे, ही राज्याची स्थिती कशी आहे, अतिशय समाधानी आहे. अन्योक्ती कलशामध्ये महाराज सांगतात की सब भला तो जग भला, जग भला तो आप भला. सगळ्यांचं चांगलं झालं तर जगाचं चांगलं, जगाचं चांगलं झालं तर आपलंही चांगलं, जगासोबत आपलंही चांगलं होणारच आहे की. अगदी तशाच पद्धतीनं हरिण जर समाधानी असेल, हरिण जर सुखी असेल तर साहजिकच काय असणार आहे, आपलं जे समाधान आहे, आपलं समाधान अतिशय उच्च पातळीला गेलेलं असणार आहे. म्हणून मृगस्यमध्ये महाराज आपल्याला सर्वांच्या हिताचं वसुधैव कुटुंबकमचा संदेश देताना आपल्याला दिसून येतात. आणि त्यामुळेच अशा स्थितीमध्ये ना हरणानं काळजी करण्याची गरज आहे, ना कुठल्या प्राण्याने काळजी करण्याची गरज आहे. त्यानंतर दुसरा श्लोक, या दुसऱ्या श्लोकामध्ये महाराज काय सांगतात ते आपण ऐकूया. असाच हरणाला संदेश देणारा दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक 128, यामध्ये महाराज काय लिहितात? रोमांथमाचरय मंथरमेत्यम निद्राम मुंचच श्रमं तदनु संचर रे यथेच्छम दूरे स पामरजनो मुनयः किलयते निष्कारणम हरिणपोत विभेषी कस्मात. रोमांथमाचरय मंथरमेत्य निद्रा, डोळे झाकून निवांतपणे रवंत करणाऱ्या या हरणा, तू निवांत काय कर, रवंत कर. निवांत तुझं खाल्लेलं अन्न तू पचव. मुंचच श्रमं तदनु संचर रे यथेच्छम, आणि अन्न जमा करताना तुला जो थकवा आलेला आहे, तुला जो त्रास झालेला आहे, हा त्रास तू आता थोडा सोडून दे, थोडासा निवांत हो, निवांत संचय कर, अगदी मस्तपणे तू एन्जॉय कर, तू रवंत कर. तुला काळजी करण्याची गरज या ठिकाणी अजिबात नाही. निवांत रवंत कर, फिर इकडे तिकडे बागड, कारण इथे तू कसा आहेस, सुरक्षित आहेस. दूरेस पामरजनो मुनः किलयते, आणि तुला ही दूर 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 जी धोक्याची घंटा दिसते, जी धोका दिसतो, जो धोका दिसतो, जी धोक्याची खूण दिसते, तो धोका नाही. दुरेस पामरजनो मुनः केले, हे मुनी आहेत, हे साधूजन आहेत आणि या साधूजनांकडून तुला धोका होणार नाही, त्यामुळे त्यांची तू काळजी करू नकोस.
निष्कारणम हरिणपोत बिभेषी कस्मात. आणि या मुनी लोकांना घाबरून, त्या सज्जन लोकांना घाबरून तू कशाला हरिणपोत बिभेशी, कशाला घाबरून जो आता काय होती इकडे लपू का तिकडे लपू, असं कशाला करतोस तू? त्यांच्यापासून तुला धोका नाही. त्या धोक्याचं कारण तू मनात घेऊ नकोस आणि निवांतपणे रवंत कर, निवांतपणे फिर, आनंदात राहा, कारण तू इथं कसं आहेस, सुरक्षित आहेस. अशा पद्धतीची सुरक्षा या ठिकाणी तुला पूर्णपणे देण्यात आलेली आहे. त्या मुनिजनांना घाबरू नकोस, कदाचित आले तर तुला ते मदतच करतील, कारण ते मुनी आहेत, ते साधू आहेत. त्यामुळे तुला काळजी करण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही. अन्योक्ती कलशामध्ये दडलेला अर्थ, जी कष्टकरी लोक आहेत, जी कामकरी माणसं आहेत, या माणसांना सुरक्षितता ही राजाकडून आश्वासित केलेली असते, किंबहुना ते त्याचं कर्तव्यच आहे. रुसोच्या सोशल कॉन्ट्रॅक्टमध्ये हा जो व्यवहार आहे, जो राजा आणि प्रजेमध्ये आहे, प्रजा आपले अधिकार राजाला समर्पित करते, कशासाठी? तर राजानं काय करावं, त्यांचं संरक्षण करावं. केवळ अधिकारच समर्पित करत नाही तर टॅक्स देते, त्याला आर्थिक मदत करते, राजाला शक्तिशाली करते, त्याला ताकद देते. आणि इन रिटर्न राजानं काय केलं पाहिजे, तर त्यांना काय दिलं पाहिजे, आपला सुरक्षिततेचा जो काही संदेश आहे, सुरक्षितता जी आहे ती दिली पाहिजे, परकीय आक्रमणापासूनही आणि स्थानिक व्यवस्थेमधूनही. त्यामुळे राजाचं कर्तव्य हे आहे की प्रजेची सुरक्षा केली गेली पाहिजे. ज्या पद्धतीनं हरिण जंगलामध्ये सुरक्षित आहे, महाराज हरणाला ज्याप्रमाणे आश्वस्त करतात, अगदी त्याच पद्धतीने महाराज स्वराज्यातल्या जनतेलाही आश्वस्त करतात. कारण इथे तुमचं संरक्षण करण्यासाठी हा स्वयमेव मृगेंद्रदेव शंभूराजे आहेत, शिवाजी महाराजांचा वारसा आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तसा हरण निश्चिंत राहा तसं तुम्ही सुद्धा स्वराज्यामध्ये कसे राहा, निश्चिंत राहा, मी तुमचं संरक्षण करण्यासाठी सक्षम आहे. आणि त्या हरणालाही संदेश देतात की बाबा रे, तू काळजी करू नकोस, तू समाधानी राहा. शंभूराजांच्या साहित्याचं कौतुक करावं तेवढं कमी. इतकी वर्ष दाबून ठेवलेलं हे साहित्य, इतकी वर्ष दुर्लक्षित झालेलं हे साहित्य, जसे शंभूराजांवर अनेक आरोप तसे त्यांच्या साहित्यावरही अनेक आरोप, त्यांच्या संस्कृत भाषेवर आरोप.
परंतु त्याची जी मौलिकता आहे त्या मौलिकतेवर कुठलाही आरोप नाही आणि केला तरी तो टिकणारा नाही. म्हणून शंभूराजांचं साहित्य हे कालातीत आहे. अगदी जसा क्लासिकल भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाला, अभिजात साहित्याचा दर्जा मराठी भाषेला मिळाला, अगदी तसाच शंभूराजांचं साहित्यसुद्धा अभिजात आहे. त्याला दर्जा देण्याची गरज नाही, किंबहुना तोच एक स्वतः दर्जा आहे, तेच एक पॅरामीटर आहे आणि ज्या पॅरामीटरशी तुलना करून बाकीच्या साहित्याची मौलिकता ठरवली जाऊ शकते. एवढं महान साहित्य हे आपलं संचित आहे. हे संचित जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा. बुधभूषण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. भेटूया पुन्हा पुढच्या बुधवारी. लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब करा. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.